लोढा अमारा प्रकल्पात घर बुक करणाऱ्या हजारो मध्यमवर्गीय कुटुंबांची फसवणूक झाल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गुरुवारी जोरदार आंदोलन छेडलं. या नागरिकांना लोढामध्ये घर घेण्यासाठी आगाऊ पैसे भरले आहेत. यामध्ये गरीब रिक्षाचालकांपासून मोठा व्यवसाय करणाऱ्या महिलांचा देखील समावेश आहे. या नागरिकांनी लाखो रुपये ॲडव्हान्स म्हणून भरले, मात्र बँकेकडून कर्ज मंजूर न झाल्यामुळे घरांची बुकिंग रद्द करण्याची विनंती करण्यात आली. मात्र लोढा बिल्डरने नागरिकांचे पैसे परत देण्यास नकार दिला. त्यामुळे नाराज झालेल्या ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरली. मनसेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव, शहर अध्यक्ष रवी मोरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी बिल्डरच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी केली.
रोज लोढा आमारामध्ये दर रविवारी लोक साखळी आंदोलन करतात लोढा बिल्डरच्या विरोधात. अशा अनेक तक्रारी लोढा बिल्डरच्या विरोधात आहे, परंतु लोढा हे स्वतः मंत्री असल्यामुळे त्यांची दखल घेतली जात नाही. आणि आम्ही मी स्वतः एक वर्ष झाला गणेशच्या पैसे मिळावेत यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु लोढा बिल्डर आम्हाला कुठल्याही प्रकारचं न्याय मिळवून देत नव्हता. म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे त्या मार्गाचा वापर करून आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत सर्व लोकांचे पैसे दिले जात नाहीत तोपर्यंत आज आम्ही इथनं जाणार नाही.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.